उद्धव ठाकरेंना नवीन स्क्रिप्ट रायटर हवा आहे. मुंबई खराब झाली आहे, मुंबई विकली गेली आहे, हे संवाद आता जुने झालेत. उद्धव ठाकरेंच्या विधानावर eknah shinde यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. एअर इंडिया marathi वादामध्ये मनसेच्या धमकीनंतर महिलेचा व्हिडिओ अपलोड केल्याबद्दल माही खानने माफी मागितली आहे. व्हिडिओमध्ये म्हटलंय की त्याला कोणत्याही भाषेवर आक्षेप नाहीये. मुंबईतील बेस्टने आपल्या ताफ्यात 150 नवीन वेटलीज बसेस जोडल्या आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आज कुलाबा डेपोमध्ये नवीन ताफ्याला हिरवा झेंडा दाखवतील. ठाण्यात एक विचित्र घटना घडली आहे. हेल्मेट न घातल्याबद्दल दंड आकारल्याने संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी वाहतूक पोलिसांचा पाठलाग केला. तुटलेल्या नंबर प्लेटसह स्कूटर चालवत असल्याने पोलिसांनी नियम तोडल्याचा आरोप तरुणावर केला. निर्धार रॅलीत uddhav thackeray यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपला चोर म्हटले आणि अदानीद्वारे मुंबई ताब्यात घेण्याचा कट रचल्याचा देखील आरोप केलाय. भाजपला क्रॅचेसची गरज नाही, अमित शहा यांच्या विधानामुळे महायुती आघाडीत खळबळ उडाली आहे. विरोधकांनी याला एकनाथ शिंदेंसाठी संदेश असं म्हटलंय. पवई परिसरात एक दुःखद घटना घडली आहे. छटपूजेवरून परतणाऱ्या एका तरुणाचा रस्त्यावर खड्ड्यामुळे अपघात झाला. 24 वर्षीय राहुल विश्वकर्मा यांना समोरून येणाऱ्या बसने धडक दिली, ज्यामुळे त्याने जागीच जीव गमावला. विजयसिंग गायकवाड यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईत भाजपचे जोरदार अस्तित्व आहे आणि येत्या बीएमसी निवडणुकीत त्यांना मोठा पाठिंबा मिळेल. मुंबई आणि ठाण्यातील समुद्र आणि तलावांजवळ छट उत्सवासाठी मोठ्या संख्येने गर्दी जमल्याने पावसाने भक्तिभावाला झोडपून काढलंय. अंधेरी येथील विमा कंपनीचे कर्मचारी प्रदीप नामदेव यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी एका महिला सहकाऱ्यावर लैंगिक छळ केला आणि तिचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला. सोबतच व्हिडिओ वापरून तिला ब्लॅकमेल देखील केला. आरोपीची पत्नी देखील या प्रकरणामध्ये सामील आहे. फरार महिलेचा शोध सुरू आहे. नागपूर राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामध्ये लावणी नृत्य केल्याबद्दल अजित पवार यांच्या विरोधी पक्ष आक्रमक आहे. सुप्रिया सुळे यांनी ही दुर्दैवी घटना असल्याचं म्हटलंय. सुनील तटकरे यांनी स्पष्टीकरण मागितलंय. ठाण्यातील धक्कादायक घटना, किरकोळ वादानंतर कापूरबावडी येथे एका मुलाने 17 वर्षीय त्याच्या मैत्रिणीला जाळून टाकलंय. 80% भाजलेल्या मुलीचा केईएम रुग्णालयात उपचारादरम्यान जीव गेला. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. मुंबईत आज वादळ आणि मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. आयएमडीने येलो अलर्ट जारी केलाय. मुंबईकरांसाठी वाहतुकीचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी 29 ऑक्टोबर रोजी गोरेगाव येथील नेस्को येथे होणाऱ्या ग्लोबल मेरीटाईम सीईओ फोरमला उपस्थित राहणार आहेत. आजूबाजूच्या परिसरात वाहतुकीवर निर्बंध लादले आहेत. छटपूजेनंतर मुंबईत स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे. दादर चौपाटी स्वच्छ करण्यासाठी मोठ्या संख्येने कामगार जमलेत. चेंबूरमध्ये शेळी आणि कपड्यांचे व्यवसाय करण्याचे आश्वासन देऊन 10 गुंतवणूकदारांना 83 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. 40 वर्षीय मोहम्मद अली सलीम शेख याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितांच्या तक्रारीनंतर चौकशी सुरू करण्यात आली आहे. फडणवीस यांनी इंडिया मेरीटाईम वीक 2025 या कार्यक्रमात वाढवण बंदराचा उल्लेख केलाय आणि म्हटलंय की हे नवीन बंदर जगातील टॉप बंदरांपैकी एक होईल.
मुंबईतील खार परिसरात लग्नानंतर अवघ्या 11 महिन्यामध्ये 24 वर्षीय नेहा गुप्ता या महिलेचा जीव गेल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मुलीच्या कुटुंबाने तिच्या सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी विष देऊन तिची हत्या केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणात 6 जणांना अटक करण्यात आली. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये मोठा बदल झालाय. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोने आता 1,12,250 रुपयांवर पोहोचलंय, तर चांदी प्रति किलोग्रॅम 1,51,000 रुपयांवर पोहोचली आहे. कल्याण स्थानकावरील अंबरनाथ एसी लोकल ट्रेनमध्ये तांत्रिक बिघाडामुळे मध्य रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे, ज्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली.